बुद्धरत्न, धम्मरत्न, संघरत्न या तीनही रत्नांना अभिवादन करतो. बोधिसत्व गुणोपेतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहतो. आज या मंगलमय प्रसंगी भगत परिवाराच्या वतीने आपल्या या व्यवसायाच्या निमित्ताने पूजनीय भिक्खू संघाला भोजनदान देऊन, परिष्कार दान देऊन आदी महान आणि असीम असं पुण्य आपण संपादन केलं आहे. अभिषेकसाठी सुद्धा शुभेच्छा, भगत परिवारासाठी सुद्धा शुभेच्छा. अत्यंत सुंदर आणि मार्मिक अशा देशना व्यवसायाच्या संदर्भामध्ये पूजनीय भिक्खू संघाच्या द्वारा प्राप्त झालेल्या आहेत. वेळ खूप झाला, त्यामुळं मी काही बोलणार नाही. व्यवसाय करण्यासाठी भंतेंनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं. म्हणजे व्यवसायामध्ये यश प्राप्त करण्यासाठी, है ना, खूप चांगलं भंतेंनी मार्गदर्शन केलं. तर यश प्राप्त करण्यासाठी मार्गदर्शन आवश्यकच आहे, है की नाही? व्यवसायामध्ये अपयश कोणत्या गोष्टीमुळे येऊ शकते, सांगा बरं. व्यवसायामध्ये अपयश कोणत्या गोष्टीमुळे येऊ शकते? हा, सांगा ना. कारण यश आणि अपयश दोन गोष्टी आहे की नाही? यश पण प्राप्त होऊ शकते आणि अपयश सुद्धा प्राप्त होऊ शकते. यशाच्या संदर्भामध्ये तर अत्यंत सुंदर मार्गदर्शन भंतेंनी केलं. अपयश कशामुळे प्राप्त होऊ शकते? हा, एक आहे आळस, प्रमाद. है की नाही? कोणत्याही व्यवसायामध्ये जर अपयश प्राप्त होत असेल तर त्याला पहिलं कारण आहे प्रमाद, आळस. है की नाही? व्यवसायामध्ये जर आळस नसेल तर तो व्यवसाय यशस्वी होऊ शकत नाही. कोंबड्याचा गुण एक धारण केला पाहिजे. कोंबडा माहिती आहे की नाही? कोंबड्याचा एक गुण कोणता असतो? सकाळी उठून बाग देणे. मग आभाळ असो, है की नाही, पाऊस असो, ऊन असो, थंडी असो, कोंबडा बाग देणं काही सोडत नाही. त्याचं नित्यनियमाचं हे कर्तव्य आहे. तर व्यवसायामध्ये हा गुण अभिषेकने घेणं अत्यंत महत्त्वपूर्ण आहे.
पाऊस असो, थंडी असो, ऊन असो, वेळेवरती आपलं दुकान उघडलं पाहिजे. हा उत्साह तुमच्यामध्ये मात्र असला पाहिजे. कारण उट्ठानवतो असं भगवंतांनी म्हटलं आहे. व्यवसायामध्ये उत्साह खूप महत्त्वपूर्ण आहे, तळमळ खूप महत्त्वपूर्ण आहे. प्रमाद असेल, आळस असेल तर आपण कुठलाही प्रकारचा व्यवसाय पूर्णत्वास नेऊ शकत नाही. आणि त्यामुळे उत्साह तुमच्यामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. आळसाला पूर्णपणे नष्ट केलं पाहिजे, नाहीसं केलं पाहिजे. हा एक दुर्गुण आपला आपल्यामध्ये कधीही निर्माण होऊ देऊ नये. दुसरी गोष्ट, भंतेजी बोललेच तसं, सुभाषित वाणी आपली असली पाहिजे. व्यवसायामध्ये सुभाषित वाणी खूप मोठं काम करते बघा. कारण भगवंत असे म्हणतात, म्हणजे सुभाषित वाणी जर आपली असेल तर आपण खूप काही करू शकतो. आणि त्यामुळे व्यवसायामध्ये ही कला तुम्हाला संपादन करायची आहे की आपल्याकडे आलेला जो काही ग्राहक असेल तर त्याला आपली वस्तू कशा पद्धतीने चांगली आहे हे पटवून देणं, ही कला तुम्हाला आत्मसात करावी लागेल. ती कला जर तुम्ही आत्मसात केली तर व्यवसायामध्ये तुम्हाला यश निश्चितपणे प्राप्त होऊ शकते. एक वेळचा प्रसंग बघा, अनाथपिंडक जेव्हा भगवंताकडे जातो, अनाथपिंडक व्यापारी असतो, हिऱ्याचा व्यापार करणारा अनाथपिंडक असतो. तो जेव्हा पहिल्यांदा भगवंताकडे जातो तर तो म्हणतो, भगवान, माझ्याकडे एवढी संपत्ती आहे की माझं मला सुद्धा माहीत नाही. खूप संपत्ती आहे माझ्याकडे भगवान, त्या संपत्तीमुळे मी दुःखी असतो, कष्टी असतो, बेचैन असतो, तरी सुद्धा भगवान तो व्यवसाय मला आवडतो. का आवडतो? कारण मी काम करत असल्यामुळे हजारो परिवार माझ्याकडून पोसले जातात, हजारो परिवार जीवन जगतात. तर भगवान, मी व्यापारी असल्यामुळे मला आपण उपदेश करावा. तर भगवंत असे म्हणतात की अनाथपिंडक, संपत्ती मनुष्याला कधीही गुलाम बनवत नाही. तर संपत्तीच्या प्रती असणारी जी लालसा आहे, लोभ आहे, तो लोभ मनुष्याला मात्र गुलाम बनवत असतो. आणि त्यामुळे व्यवसाय करत असताना भगवंत असे म्हणतात की अनाथपिंडक, कारण व्यवसायामध्ये काही गोष्टी आपण पाळल्या पाहिजे, जसं की नफा आणि तोटा. व्यवसायामध्ये नफा आणि तोटा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. भगवंत असे म्हणतात की एखादा व्यापारी जर उदार मनाने असा विचार करेल की मी नफा न घेता माझी वस्तू विकतो, तर त्याचा व्यवसाय चालेल का? बिलकुल चालणार नाही. व्यापाऱ्याचा तो गुण असला पाहिजे की त्याने त्यामध्ये नफा घेतलाच पाहिजे. पण नफा घेणे आणि लूट करणे याच्यामध्ये सुद्धा भगवंतांनी तफावत सांगितलेली आहे. म्हणजे एखादी वस्तू आपण 10 रुपयाची घेतोय, 10 रुपयाची वस्तू आपण विकतोय, 10 रुपयाची वस्तू तुम्ही 12 रुपयाला विकली, 15 रुपयाला विकली, तो तुमचा नफा आहे. पण ती वस्तू जर तुम्ही 20 रुपयाला जर विकत असाल तर तो नफा नसून लोकांची लूट आहे. भगवंत असे म्हणतात की यशस्वी व्यापार करण्यासाठी आपण केवळ नफ्याचा विचार केला पाहिजे, तर अतिलोभामुळे आपण मनुष्याला फसवलं सुद्धा नाही पाहिजे. तर प्रामाणिकता यामध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे. कारण आपल्याकडे एखादा व्यक्ती जर आला असेल, कारण लोकांची विशेषता असते, वस्तू घेत असताना मनुष्य एकाच दुकानावर कधीही जात नाही. जातो का एका दुकानावरती? एका दुकानावरती तो जातो, दुसऱ्या जातो, तिसऱ्या जातो, चौथ्या जातो. म्हणजे ज्या ठिकाणी त्याला चांगली क्वालिटीची वस्तू आणि कमी किमतीमध्ये वस्तू मिळत असेल तर तो व्यक्ती मात्र तिथे वस्तू घेत असतो. जसं आता आम्ही सुद्धा गाडीचं काम करतो, ज्या ठिकाणी आता आम्ही नवीन सर्व्हिसिंग केली तर वायफर गाडीचे पावसामुळे चेंज केले, तर जिथे सर्व्हिसिंग केली स्कोडा म्हणजे शोरूममध्ये, तर आम्ही म्हटलं बाहेर 500 रुपयात आम्हाला ते वायफर मिळतात, तुमचे वायफर 1300 रुपयाचे आहे. तर ते असं म्हणाले की भंतेजी, 500 रुपयाचा वायफर 6 महिन्यामध्ये खराब होते, आम्ही तुम्हाला गॅरंटी देतो की वर्षभर आमचं वायफर खराब होणार नाही. म्हणजे क्वालिटी ही अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आपण जर क्वालिटी जर दिली असेल, एकदा जर आपण व्यवसायामध्ये क्वालिटी जर लोकांना दिली तर नक्कीच मात्र लोक आपल्याकडे, एकदा जर आलेला व्यक्ती पुन्हा पुन्हा आपल्याकडे येऊ शकतो. आणि त्यामुळे काही महत्त्वपूर्ण गोष्टी व्यवसायामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. उद्योगपणा तुमच्यामध्ये असला पाहिजे, उत्साह तुमच्यामध्ये असला पाहिजे, नेहमी तुम्ही सातत्याने ते काम करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. दुसरी गोष्ट, परावलंबी व्यक्ती कधीही व्यवसाय सक्सेस करू शकत नाही. परावलंबी म्हणजे काय की तू कर मग आता, आहे की नाही, तुम्ही करा, तुम्ही थोडा वेळ जाऊन बसा, तुम्ही थोडा वेळ करा. म्हणजे दुसऱ्याच्या भरोशावरती जर एखादा व्यापार, एखादा बिझनेस किंवा कुठलंही कार्य जर आपण करत असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा यश संपादन होत नाही. आपण जातीने त्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे, आपण स्वतः ती गोष्ट केली पाहिजे, तर आपल्याला त्यामध्ये यश प्राप्त होत असते. किंवा दुसरा करेल असं जर आपण म्हणत असेल तर तिथे मात्र आपल्याला हानी सहन करावी लागते. आणि त्यामुळे तुम्ही जातीने या सर्व काही गोष्टी आपण केल्या पाहिजे. चांगल्या मार्गाने, योग्य मार्गाने आपण धार्मिक आहात, बुद्ध धम्म संघ आपल्या सोबत आहे, त्यामुळे नक्कीच हा आपला व्यवसाय अत्यंत खूप चांगल्या प्रकारे चालेल. प्रामाणिकपणे, उत्साहाने, उद्योगाने हा व्यवसाय आपण संपन्न करावा. अभिषेकला सुद्धा मी त्याच्या या व्यवसायामध्ये खूप खूप शुभेच्छा देतो. भगत परिवारांना सुद्धा शुभेच्छा देतो. आपण सर्वच या ठिकाणी बऱ्याच वेळापासून भिक्खू संघाच्या धम्मदेशना श्रवण करत आहात. आपण धार्मिक आहात, त्यामुळे नक्कीच बुद्ध, धम्म आणि संघ या तीन रत्नाच्या विनयाला अनुसरून बुद्ध तत्वज्ञानाचं आपण अनुसरण करावं, आचरण करावं आणि आपल्या जीवनाला दुःखमुक्तीच्या मार्गाकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करावा. वेळेच्या अभावी अधिक न बोलता एवढीच ही छोटीशी धम्मदेशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो.